Pimpalkar Academy आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत मुद्रा वित्तीय बाजारपेठ. ओके, आता बघा, जेव्हा मनी फायनान्शियल मार्केटमध्ये जेव्हा येत असते, म्हणजे तेव्हा आपण म्हणू की जेव्हा चलनघळण जेव्हा होत असते, आयात निर्यात जेव्हा होत असते, तर तेव्हा फक्त श्रमाचं नसते तर नाण्यांचं पण होत असते, म्हणजे मुद्रांचाही होत असते. आणि जर तुम्ही माझे पहिलेचे व्हिडिओ नसेल बघितले दोन, तर ते पहिले बघून घ्या, कारण त्यामध्ये मी पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेलं असणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत ते असणार आहे विकसनशील मुद्रा बाजाराचे वैशिष्ट्य. बघा, दोन म्हणजे आपण बघून की जे मुद्रा असतात, एक असते एक विकसित देशाची, एक असते विकसनशील देशाची. विकसित देश म्हणजे जे डेव्हलप झालेले असणार आहे, अमेरिका, लंडन, आपण म्हणू की न्यूयॉर्क, हे जे मोठे मोठे जे विदेशी देश आहे त्याच्यामध्ये काय असते, विकसित होते, विकसित झालेले आहे. ठीक आहे. आणि विकसनशील म्हणजे काय, तर भारताची इथे विचार केला जात असतो. आता विकसनशील मुद्रा बाजाराचे वैशिष्ट्य काय असणार आहे हे आज आपण इथे बघणार आहोत. म्हणजे याच्यामध्ये भारताचा विचार करायचा, एवढं लक्षात ठेवायचं. तर भारताच्या अविकसनशील मुद्रा बाजाराचे जे वैशिष्ट्य आहे हे काय असणार आहे, बहुसंख्य अविकसित देशामधील मुद्रा बाजार बहुतांशी अविकसित किंवा असंघटित आहेत. आता बहुसंख्य म्हणजे काय, तर आपल्या भारतामध्ये एकाच जातीचे एकाच पंथाचे लोक राहत नाही, तर आपल्याकडे काय तर बहुसंख्य लोकांची इथे विचार केला जात असतो. आणि त्यामध्ये जे देशामध्ये जेही मुद्रा बाजार होत असते ते काय असते, विकसित देशापेक्षा अविकसित देशामधली किंवा असंघटितमधले इथे सगळ्यात महत्त्वाचं मुद्रा बाजारांचे हे काय असणार आहे, वैशिष्ट्य असणार आहे. आता ते वैशिष्ट्य काय असणार आहे पुढील प्रमाणे आता आपल्याला बघायचं असणार आहे. अविकसित देशामध्ये बहुसंख्य लोक ग्रामीण भागातील असतात, काही शहरी भागातले असतात. ठीक आहे. आता शहरी भागामध्ये कोण असतात, जे ग्रामीण भागामधून आलेले लोक असतात तेच असतात. गावामध्ये जास्त रोजगार मिळत नाही, रोजगार मिळाला तरी आपण म्हणू की अल्प प्रमाणात मिळत असते, आणि अल्प प्रमाणात मिळाला तरी त्याच्यातली जेही आपल्याला मुद्रा असते, पैशाच्या रोखामध्ये जे मिळतं तर ते काय असते, अल्प प्रमाणात म्हणजे कमीमध्ये मिळत असते. पण शहरात गेल्यावरती काय असते, पैसा जास्त, श्रम कमी असते, 8 किंवा 12 तासाची ड्युटी असते, तुम्हाला पैसाही चांगला मिळत असतो. म्हणजे याच्यामध्ये जे बहुसंख्य जे मुद्रा म्हणजे आपण म्हणू की मुद्रा नाण्याचे जे वैशिष्ट्य असणार आहे ते ग्रामीण आणि शहरी भागामधले पण इथे असणार आहेत. म्हणजे विकसनशील बाजार पैशाच्या बाजारांचा एक मोठा भाग आहे हा नियंत्रित इथे करता येत असतो. तर पहिला पॉईंट असणार आहे ते वैयक्तिक स्पर्धा. ठीक आहे. वैयक्तिक स्पर्धा म्हणजे काय, तर स्वतःचा स्वतःशी स्पर्धा करणे. आताच बघा, सगळं युग काय आहे, डिजिटल युग होत आहे, स्पर्धा चाललेली आहे. एक डिजिटलायझेशन झालं तर त्याच्यापेक्षा 4G झालं तर 5G कसं येणार, 5G झालं तर 6G कसं येणार याचा विचार केला जातो. म्हणजे याच्या पण मध्ये काय ते वैयक्तिक स्पर्धा स्वतःला कसं डेव्हलप करता आलं पाहिजे ना, हेही सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. कर्जदारांचा कर्ज देण्याशी वैयक्तिक संपर्क असतो. सावकार गावातील प्रत्येक कर्जदाराला वैयक्तिकरित्या इथे ओळखत असतो. बरोबर आहे.
आता बघा, बँकेमधले शहरामध्ये गेले तर बँकेमधले जे लोक तुम्हाला वैयक्तिक म्हणजे आपण म्हणू की ओळखतात का? अरे बाबा, हा तर आमच्याकडे होता असं म्हणणार आहे का? याचं खातं तर आमच्याकडे आहे. जोपर्यंत तुम्ही जाणार नाही तोपर्यंत तो तुम्हाला ओळखणार नाही आणि ओळखल्याच्या नंतर तेही काही आपलं पर्सनल इथे काय असते, संबंध इथे राहत नाही. पण जे गावातले जे लोकं असतात, कमी संख्या असतात, कमी लोकसंख्या असतात, तर सावकार लोकं काय करतात, त्यांचे डायरेक्ट घरी जाऊन त्यांचे काय करतात, जेही कर्ज घेतले असेल त्यांच्याकडनं कर्ज वसूल करतात. त्यांची मुद्रा जे आहे, नाणेनिधी आहे, ते डायरेक्ट ते काय करतात, आपला हस्तक्षेप तिथे करत असतात. ठीक आहे. म्हणून याच्यामध्ये वैयक्तिक आपण म्हणून की स्पर्धा हे गावामध्ये होत असते. गावातील सावकार डायरेक्ट त्यांच्या आपण म्हणून की घरी जात असते. ठीक आहे, त्यांना ओळखत असते. सेकंड असणार आहे कर्जामध्ये लवचिकता, कर्जाच्या व्यवहारात का म्हणून आपण कडकपणा नाही. कर्जदाराला सुरक्षिततेच्या स्वरूपात किंवा सावकाराशी असलेल्या सद्भावनेनुसार त्यांच्या गरजेनुसार कमी किंवा जास्त रक्कम देऊ शकतो. म्हणजे बघा, जर आपण म्हटलं गावातली जी लोकसंख्या म्हटलं की आता तुम्ही जर गावामध्ये जर 10,000 रुपये जर घेतले असेल, ते काय म्हणेल, आला सावकार तो काय म्हणेल, अरे हे घ्या, माझ्याकडे काय फक्त 1000 रुपये आहे, तुम्ही 1000 रुपये तर घेऊन जा. म्हणजे कमी किंवा जास्त प्रमाणात तुम्ही काय करता, ते तुमची गरज भागवेपुरती तुम्ही काय करतात, कर्जापासून सुरक्षित राहतात, इथे ते सांगायचं असणार आहे. ठीक आहे. तिसरं आहे कर्जाबरोबर इतर उपक्रम. बहुतेक लोक केवळ पैसे कर्ज देण्याचेच व्यवहार करीत नाही, तर त्याबरोबर इतरही क्रिया करतात. एक तर कर्ज घेण्याकडून अधिकचे काम किंवा इतर वस्तू त्यांना विकण्याचाही इथे व्यवहार करत असते. म्हणजे कर्ज देतच नाही तर याच्यामध्ये काय करतात, ते वेगवेगळे उपकरणं देऊन त्यांचं काय करतात, ते आपली देवाणघेवाणही इथे करत असतात. ठीक आहे. चौथा पॉईंट असणार आहे इथे विविध व्याजदर. आता विविध व्याजदर म्हणजे काय, तर व्याजदराची अनेकता आहेत. मनी मार्केटच्या विकसित क्षेत्रातील दरापेक्षा व्याजदर खूप जास्त आहेत. व्याजदर ही एक समान नाही, तर कर्जदारांची गरज किती आहे, कर्जदारांना रक्कम किती वेळेवर देता येईल किंवा ती चुकती करता येईल किंवा सुरक्षिततेची त्यांनी स्वरूप त्यांवरती दर आढळून येते. म्हणजे ते कुठल्या प्रकार कशानुसार जर ऋण घेत आहे तर कशा प्रकारे ते फेडणार आहेत. जितकी निकड जास्त तितक्या व्याजदरही जास्त. म्हणजे निकड म्हणजे काय, जेवढी गरज जास्त असणार आहे तेवढीच तुमची काय असणार आहे, व्याजदर पण जास्त असणार आहे. ठीक आहे. पहिलेच्या आपण याच्यामध्ये बघितलं तर किरकोळ रिटेल बँकिंगमध्ये म्हणजे व्याजदर पण काय करतो, ते कमी जास्त प्रमाणात होत असेल. जर तुम्हाला 5 लाखाचं लोन पाहिजे असेल, तुमच्याकडे 2 लाख आहे, तुम्हाला कशाचं पाहिजे, फक्त 3 लाखाची गरज असणार आहे, तर 3 लाखावरती ते लोक काय करतात, लोन देतात. की तुमचा आपण म्हणून की कुठल्या प्रकारचं तुम्ही काम करता, तर कुठल्या प्रकार तुम्ही ते रक्कम घेऊन तर राहिले, पण व्याजदरासकट तुम्ही फेडू शकता का, याची पण ते लोक काय करतात, पडताळणी करतात. पण याच्यामध्ये विविध प्रकारचे कर्जही इथे व्याजदरानुसार इथे ठरलेले असतात. ज्याप्रमाणे तुम्ही पैसा उचलणार आहे त्याप्रमाणे तुम्ही काय करणार आहे, त्याचे व्याजदरही इथे लावणार आहेत. पाचवा असणार आहे दोषपूर्ण लेखा प्रणाली मनी मार्केटच्या. आता असंघटित क्षेत्रात म्हणजे काय, तर आता इथे आपले संघटित कोणतं होतं, RBI होतं. संघटितमध्ये येते बँक येते संघटित क्षेत्रामध्ये, ठीक आहे, जे नॅशनलाइज बँक वगैरे सगळे येते. पण याचे असंघटित म्हणजे काय, तर कोण असणार आहे, सावकार, संस्था वगैरे या ज्या आहे या असंघटित क्षेत्रामध्ये येते. हिशोब ठेवण्याची आपण म्हणून की व्यवस्था अत्यंत शोचनीय आहे. योग्य हिशाब कधीच ठेवला जात नाही. म्हणजे योग्य म्हणजे काय, तर सावकार बघा ना, गावातले एखादी तुम्ही सिच्युएशन वगैरे बघितली असेल किंवा तुम्ही गेला असेल, कोणी जर आपण म्हणू की कर्ज घेतलं असेल तर ते काय करतात, 10,000 जर कर्ज घेतला असेल ना तर ते लोकं काय करतात, त्याच्यातूनच काय करतात, व्याजदर ते लोकं काय करतात, जास्तचा व्याजदर लावून ते काय करतात, चक्रवाढ व्याज इथे लावत असतात. हां, तुम्ही मागच्या 2 महिन्यामध्ये रक्कम नव्हती भरली, ते म्हणतात अरे तुम्ही 10,000 रुपये घेतले आमच्याकडनं, तुम्ही 2 महिने काय झाली रक्कम नाही भरली, आता तुझ्यावरती काय असणार आहे, तुम्ही जर 10%वरती रक्कम घेतली असेल आता त्याचं व्याजदर काय असणार आहे, जास्त होणार आहे. लक्षामध्ये. आणि हे व्याजदर जास्त असणार आहे तर याची काय करणार आहे, हे सुरक्षित राहत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे कच्चा हिसाब असते, ओरल असते. व्याजासाठी औपचारिक पावत्या दिल्या जात नाही. ज्या प्रकारे आपण बघा पैसे बँकेमध्ये भरतो, FD म्हणा, RD म्हणा किंवा बँकेमध्ये ठेवते, लोकं काय करतात, हा तुम्ही एवढा पैसा ठेवलेला आहे तर तुम्हाला काय देते ही पावती आहे आणि ह्या पावत्यानुसार तुम्हाला एकेका वर्षाचं काय मिळणार आहे, व्याजदर मिळणार आहे आणि हे तुमची पावती असणार आहे. म्हणजे एकदम ठोक पुरावा इथे आपण बँक सादर करते. पण याच्या असंघटित क्षेत्रामध्ये तसं राहणार आहे का, नाही. म्हणजे पावतीच देत नाही, त्यांचा हिसाबही काय असणार आहे, कच्चा असतोय. तसंच अविकसित मनी मार्केटमध्ये खाते आणि कर्ज देण्याच्या प्रक्रियेमध्ये अत्यंत गुंतता पाहिली जाते. म्हणजे याच्यामध्ये डायरेक्ट गुंतागुंतीच असते. सावकाराची खाती कोणत्याही उच्च प्राधिकरणाद्वारे तपासण्यास जबाबदार नाही. म्हणजे याच्यामध्ये सावकारांची खाती कोणी तपासल्या जात नाही. ज्या प्रकारे बँकेचं जे डाटा अवेलेबल असते त्या प्रकारे इथे सावकाराचं खाती काय, त्यांनी किती चक्रवाढ व्याज लावला, कोणावरती लावलाय, कशा प्रकारे लावलाय, याची तपासणी पडताळणी करता येत म्हणजे केल्या जातच नाही. ठीक आहे. सहावा आहे विकसित मुद्रा बाजाराचे संबंध कसे असणार आहे. आता अशा देशातील मुद्रा बाजाराच्या विकसित क्षेत्राशी अविकसित क्षेत्र जोडलेले नाही. कारण बघा लंडन, अमेरिका, स्वित्झर्लंडसारखे जे विकसित देश आहे त्यांचं जे आहे मनी मार्केटिंग ते वेगळं, भारतासारख्या देशाचं मनी मार्केटिंग वेगळं, त्यांचा डॉलर रुपया जे असेल ते वेगळं, आपला भारताचा रुपया हे वेगळं. ठीक आहे. आणि हे स्वतः स्वतंत्रपणे काम करतात आणि विकसित बाजाराच्या नियंत्रणाखाली देखील येत नाही. त्यामुळे आर्थिक व्यवहार आणि बचतीचे प्रमाणही कमी होते आणि उत्पादन गुंतवणुकीत त्याचा वापर त्याचा काय ते प्रतिबंधित राहत असतो. ठीक आहे.
यानंतर आहे सातवा आहे पर्यायी अशी वित्तीय संसाधने. आता विकसित आपण म्हणून की बाजारातील देशाच्या अंतर्गत व बहिरंतर्गत अशा दोन्हीकडून वित्तीय स्रोतांमधून पर्याप्त अशी देशी आकर्षण इथे काय करतात असतात. आता विकसित आणि अविकसनशील म्हणजे अंतर्गती असते, बाहेरगतही असते. म्हणजे आपण भारतातल्या भारतातही आपण व्यापार करत असतो आणि त्याच्यामध्ये काय असते, बाहेरच्या पण लोकांचा इथे सहभाग होत असतो. म्हणून ते काय म्हणतात, इथे देशी आकर्षणही असते इथे असते. ठीक आहे. आठवं असणार आहे प्रेषण सुविधा. आता हे जे प्रेषण सुविधा आहे, विकसित मुद्रा बाजार हा एक बाजारातून दुसऱ्या बाजारात निधीचे हस्तांतरण करण्याकरिता सहज व स्वस्त अशा सोयी उपलब्ध करून देतात. लंडन मुद्रा बाजार अशा सोयी सवलती उपलब्ध करून देण्यात व्यातनात्मक इथे आपण म्हणून की इथे व्यातनाम आहेत. म्हणजे याच्यामध्ये जेही सोयी सुविधा कसे काय तिथे आपण प्रोव्हाइड केल्या जात असते, याच्यामुळे आपला बाजारची जी व्हॅल्यू आहे ती वाढणार आहे की कमी होणार आहे हे त्याच्यामध्ये ठरवले जाते. आणि हस्तांतरांची जेव्हा गोष्ट येते तेव्हा त्या बाजाराचे निधीचेही हस्तांतरण इथे आपल्याला करता येते. स्वस्त आहे की महाग आहे हेही आपल्याला इथे संधी उपलब्ध करून दिली जात असते. 9 आहे विविध प्रकारचे घटक. आता विविध प्रकारचे घटक म्हटलं की वर वर्णविले म्हणजे जे वरती जे सांगितलेले आहे सगळे घटक महत्त्वाचेच असणार आहे, ऑब्व्हियसली म्हणून ते सांगितलेले असणार आहे. आणि घटकांचा प्रभाव पडतोच, पण आपण म्हणून की व्यतिरिक्त पुढील घटकांच्या सुद्धा याच्यामध्ये समावेश होत असतो. जे आज आपण 8 पॉईंट विचार केलेले आहे त्याचाच घटकाचाच इथे आपल्याला विचार करावा लागत नाही, तर दुसऱ्याही घटक इथे अवलंबून असतात. ते म्हणतात की आहे आंतरराष्ट्रीय देव्या घेण्यावर येणारी प्रतिबंधने, म्हणजे आंतरराष्ट्रीय म्हणजे या देशातून त्या देशामध्ये जेव्हा देवाणघेवाण केली जाते त्याच्यामध्ये पण प्रतिबंधने असतात. मुद्रा मध्ये संकट आलं असेल तरी येते, तेजी मंदीचा काळ आला, युद्धाचा काळ आला तरी पण येणार आहे, राजनैतिक अस्थिरता असेल तरी येणार आहे. आणि याचा विकसित मुद्रा बाजारांवर बराच काय असणार आहे, प्रभाव इथे पडणार आहे. म्हणजे हे 9च पॉईंट असून चालत नाही, तर याच्यानंतर पण काय असणार आहे, हे एवढेही पॉईंट इथे आपल्याला एसेन्शियल असणार आहे, हे इथे सांगितलेलं असणार आहे. ठीक आहे. आणि हे कशाच्या बाबतीत आहे, विकसनशील देशाच्या बाबतीत असणार आहे, त्याच्या मार्केटमधील असणार आहे. ठीक आहे. Thank you, thank you for watching my video friends. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे मेसेज मी बघते आणि तुम्ही जे सबस्क्राईब करता ते मला खूप चांगलं वाटते, ते तुम्ही चांगला प्रतिसाद देत आहात. आणि यानंतरचे मी व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. Thank you.